श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, नुकतंच दोन हजार सव्वीस वर्ष जे आहे तर ते सुरू झालेलं आहे आणि उद्याच्या दिवशी वर्षातील आणि पहिलीच पौर्णिमा आलेली आहे. कारण की उद्या वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा आणि या शाकंभरी पौर्णिमेला पौष पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या पौष पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो दोन जानेवारीला सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी पौर्णिमा तिथी जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि समाप्ती तीन जानेवारीला दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार ही शाकंभरी पौर्णिमा तीन जानेवारी म्हणजे उद्या शनिवारी साजरी केली जाणार आहे. ही पौर्णिमा शाकंभरी देवीला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते. शाकंभरी देवी ही संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असून तिने देहसृष्टीला अन्नापासून वंचित राहण्यापासून वाचवण्यासाठी स्वतःच्या शरीरातून भाज्या निर्माण केल्या, म्हणून तिला शाकंभरी असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरीची शाकंभरी देवीची पूजा, सेवा, प्रार्थना, आराधना केल्याने अन्नधान्याची उणीव चणचणता क उणीव चणचण कमतरता ही दूर होते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव येते आणि जीवनात सकारात्मक बदल जे आहेत तर ते हळूहळू घडत जातात. म्हणून जर तुमच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती नसेल तर आपण या दिवशी अन्नपूर्णा माताची मूर्ती जी आहे तर ती आवर्जून पूजा करावी, कारण अन्नपूर्णा देवी ही देखील अन्नधान्याची देवी मानली जाते. शाकंभरी पौर्णिमा ही नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा असल्यामुळे याला खूप खास, विशेष, अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शाकंभरी पौर्णिमा ही आपल्या सर्व भक्तांसाठी एक अतिशय अत्यंत महत्त्वपूर्ण पर्व आहे, कारण यामुळे त्यांना सर्व पापांचा नाश होऊन सुख, समृद्धी आणि आशीर्वाद प्राप्त होतो. भक्त अनेक भक्त देवीच्या आशीर्वादासाठी पूजा आणि या दिवशी व्रत देखील करत असतात, ज्यामुळे त्यांचे जीवन शुद्ध होऊन मानसिक शांती मिळते. माता लक्ष्मीच्या कृपेने जीवनातील कष्ट व संकट दूर होतात आणि सुख समृद्धीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात. शाकंभरी देवी अन्न आणि शाकाहार शाकाहाराच्या देवी मानल्या जातात. तसेच ही शाकंभरी पौर्णिमा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते, त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये निवास करत असते आणि म्हणून या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी खास करून काही प्रभावी सेवा आणि उपाय केले जा केले जातात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या वार शनिवार पौष शाकंभरी पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. हे पाणी शिंपडल्यामुळे काय होईल तर आपल्या घरातील जी काही साडेसाती आहे, नजरबाधा आहे, भांडणे आहेत तर ते दूर होऊन पैसा इतका येईल की घरातील गरिबी आणि दरिद्री संपेल. सात पिढ्यांचं दुःख दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची आपल्या भरभरून प्रगती होईल. तर असं कोणतं पाणी आहे जे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य मेन दरवाजावरती उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे? हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, त्याचप्रमाणे या दिवशी अजून कोणते उपाय करा करावे याविषयी ची संपूर्ण माहिती समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आता तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शाकंभरी पौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे बरं का. आता तुम्हाला असा प्रश्न पडलेला असेल की या पौर्णिमेची समाप्ती ही तीन जानेवारीला दुपारून दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे, मग हा उपाय आपण संध्याकाळी का का बरं करावा? तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याने बघितलेली पौर्णिमा तिथी जी आहे तर ती आपण गृहीत धरून तो दिवस जो आहे तर तो साजरा करत असतो. म्हणून शाकंभरी पौर्णिमा ही देखील उद्या संपूर्ण दिवसभर असणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काही उपाय आणि सेवा कर सेवा करणार आहात ना, त्या उपायाला तुम्हाला उद्याच करायचे आहेत आणि हा उपाय देखील तुम्हाला उद्या संध्याकाळीच करायचा आहे. ज्या घरात उद्या शाकंभरी पौर्णिमेला हा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करेल. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमा ही तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी आपल्या प्रत्येकांच्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि म्हणून तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करणार आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा मग तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये वृद्धी होत नाही किंवा घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, क्लेश होत असेल, काही बाधा किंवा नजरबाधा तुमच्या घराला कुटुंबाला केलेली असेल किंवा घरामध्ये सततचं आजारपण असेल, आलेला पैसा हा फक्त आजारपणामध्येच निघून जात असेल, तुमच्या मागे काही साडेसाती लागली असेल तर ती संपूर्णपणे या उपायाने दूर होईल. त्याचप्रमाणे घरामध्ये इतका पैसा येईल की घरातील संपूर्ण गरिबी आणि दरिद्रता ही देखील नष्ट होईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या पौष पौर्णिमेला म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहे. यामुळे आपलं मन, शरीर, आत्मा हा शुद्ध होत असतो, पवित्र होत असतो. यानंतर विधिवत तुम्हाला तुमच्या देवघरातील देवी देवतांची नित्यसेवा पूजा जी आहे तर ती करून घ्यायची. घरामध्ये दिवा धूप लावून घरातील वातावरण जे आहे तर ते मंगलमय प्रसन्नमय करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यानंतर एक तांब्याचा लोटा घ्यायचा, त्या लोट्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं. थोडासा कापूर, भीमसेनी कापूर तुमच्याकडे असेल तर उत्तम, नसेल तर ठीक आहे, साधा घेतला तरी देखील चालणार आहे. बारीक करून त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आणि हे जे पाणी आहे तर तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. असं मानलं जातं की आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा ही घराची संपूर्ण खोल संबंध असतो. याने सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि उंबरठा जो आहे तर तो आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. यासोबतच सकारात्मकता वाढवण्यासाठी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला असं हे जे पाणी आहे तर ते उंबरठ्याच्या बाहेर शिंपडून घ्यायचं आहे. ज्योतिषशास्त्र शास्त्रीय महत्त्व समृद्धी आणण्याचं हे एक मोठं कारण आहे. कापूर जो असतो तो, तो शुद्धीकरणाचा गुणधर्मातील एक महत्त्वाचा घटक मानला जातो. आपल्या सभोवतालची ऊर्जा शुद्ध करण्याची क्षमता त्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे. हळदीचं पाणी शिंपडल्याने आपलं घर, अंगण हे पवित्र होत असतं. यामुळे कुठलीही नकारात्मकता किंवा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्या घराच्या आजूबाजूला राहत नाही. घरामध्ये शांतता निर्माण होते आणि म्हणून असं हे पाणी तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे आणि स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचा आहे. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन देखील तुम्हाला करायचं आहे. त्याचप्रमाणे उंबरठ्याच्या बाहेर एक शुद्ध तुपाच्या तुपाचा गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला एक स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिक स्वस्तिकचं काय महत्त्व आहे आता तुम्हाला सर्वांना माहीत झालेलं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. त्याचबरोबर दारिद्र्य दूर करण्याचं एक साधन मानलं जातं, म्हणून स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला मधोमध एक स्वस्तिक काढायचं, माता लक्ष्मीची पावलं काढायची. यानंतर तुम्हाला जो उपाय मी सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. बघा, तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, पाच झाडाची एक एक पान घ्यायची आहे, म्हणजे पाच झाडाची पाच पानं, वेगवेगळ्या झाडाची एक एक पान तुम्हाला घ्यायची. एका तांब्याच्या लोट्यामध्ये, तांब्याचा लोटा तुमच्याकडे असेल तर तो घ्यायचा, नसेल तर तुम्ही पितळेचा गॅस स्टीलचा घेऊ शकता, काही अडचण नाही, परंतु तांब्याचा असेल तर तोच घ्या. तुम्हाला त्या तांब्याच्या पाण्या भांड्यामध्ये लोट्यामध्ये पाणी शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. ही पाच झाडाची पाच पानं जी आहेत तर तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर हे जे पाणी असणार आहे तर ते तुम्हाला रात्री चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे. टेरेसवरती ठेवा, गच्चीवरती ठेवा, पत्रावरती ठेवा किंवा बाल्कनीमध्ये ठेवा, जिथे चंद्रप्रकाश पडेल तिथे ठेवा. आणि तिथे तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये हा लोटा जो आहे तर तो ठेवून द्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे थोडंसं गुलाबजल, गंगाजल असेल तर ते सुद्धा त्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता, हरकत नाही. फक्त हे पान पाण्यामध्ये टाकून हा तांब्या तुम्हाला जो आहे तर तो चंद्रप्रकाशामध्ये संपूर्ण रात्रभर ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी रविवार आहे बघा, पौष महिन्यातील रविवार आहे, तिसरा रविवार महिन्यातला रविवारला खूप जास्त महत्त्व आहे. आणि म्हणून तुम्हाला काय करायचं, रविवारी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून घ्यायचं आणि तो लोटा जो आहे त्यामधले जे पानं आहेत तर ती पानं तुम्हाला एका वाटीमध्ये प्लेटमध्ये काढून देवघरामध्ये ठेवायची. रविवारच्या दिवशी संपूर्ण दिवस तुमच्या देवघरामध्ये राहू द्या. सोमवारी ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. आणि हे जे ता लोट्यामधलं पाणी आहे ना ते पाणी तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती, बाहेर आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. शिंपडत असताना मागच्या भिंतीपासून समोर शिंपडत जायचं आहे. आता हे पाणी शिंपडल्याने काय होतं तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मन, भावना, विचार आणि मानसिक स्थिती दर्शवत असतो. म्हणून चंद्रप्रकाशामध्ये ठेवलेलं हे पाणी जर आपण आपल्या घरामध्ये शिंपडलं तर आपल्या घरामध्ये शांतता निर्माण होते. घरातील नजरबाधा, इडापिडा, साडेसाती ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतात आणि घरात पैसा येण्याचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात. या पाण्यामध्ये सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा जी आहे आणि एक दैवी शक्ती जी आहे तर ती रात्रभर उतरलेली असते. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असते. त्यामुळे हे पाणी जे आहे तर ते अभिमंत्रित होत असतं. म्हणून असं पाणी आपल्या घरात शिंपडलं तर आपल्या घरातील अनेक समस्या ह्या दूर होतात. म्हणून तुम्हाला असं हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला उद्या आवर्जून शाकंभरी पौर्णिमेला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्ही फक्त उद्या पौर्णिमेलाच नाही तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला हा उपाय करून बघा. नक्कीच तुम्हाला शंभर टक्के याचा रिझल्ट जो आहे ना तर तो बघायला मिळेल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असेल, त्यांकडनं तुम्हाला पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा तुम्ही खूप प्रमाणामध्ये काबाड कष्ट करताय परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, जिथे तुम्ही शंभर रुपये कमवता तिथे तुमचे हजार पाचशे रुपये खर्च होतात, तर तुम्हाला उद्या एक अतिशय अत्यंत असा प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय देखील तुम्हाला उद्या संध्याकाळी का किंवा दुपारी तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला उपाय करण्यासाठी एक रुपयाची अकरा नाणी घ्यायची आहे किंवा तुम्ही दोन रुपयाची पाच नाणी घेतली तरी सुद्धा चालेल. फक्त तुम्हाला अकरा नाणी घ्यायची आहेत. नाणी घेताना माता लक्ष्मीला, कारण की नाणी ही खूप प्रिय आहे. माता लक्ष्मीचा तुम्ही कोणताही फोटो बघा तर मूर्ती पाहिली तर माता लक्ष्मीच्या हातातून आपण म्हणतो ना मोहरा, जशा की ते जे नाणे आहेत तर ते तुम्हाला नाणे पडताना दिसतात, कारण नाणं हे माता लक्ष्मीला प्रिय आहे म्हणून अकरा नाणी तुम्हाला एक एक रुपयाची सोबत घ्यायची आहे. सोबतच तुम्हाला थोडंसं केशर घ्यायचं, केसर नसेल तुमच्याकडे तर मग थोडीशी हळद घ्या आणि एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा. तुमच्या देवघरासमोर तुम्हाला आसनावरती बसायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अकरा ही नाणी लाल कपड्यावरती देवघरामध्ये ठेवायची आहे. थोडंसं केसर टाका आणि त्यावरती थोडंसं हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचा. यानंतर तुम्हाला त्या सर्व वस्तू ज्या आहेत ना तर त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आणि ती नाणी बांधून घ्यायची. या याची पोटली आपल्याला तयार करायची. आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन माता लक्ष्मी समोर बसायचं, छान तुपाचा दिवा लावायचा किंवा तिळा तिळाच्या तेलाचा दिवा लावून घेतला तरी सुद्धा चालेल आणि धूप लावायचा, अगरबत्ती लावायची. याच्यानंतर तिथे बसूनच तुम्हाला अष्टलक्ष्मीची नावं घ्यायची आहेत. अष्टलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीची ही आठ स्वरूप आहेत. तुम्हाला म्हणायचं आहे की अधिल लक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, वीर विरल लक्ष्मी, विजयालक्ष्मी, संतान लक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, वैभव लक्ष्मी अशी ही तिची रूपे आहेत. ध्यान, धैर्य, संतती, विजय आणि भौतिक या आध्यात्मिक समृद्धीचं प्रतीक आहे. म्हणून तुम्ही ही आठ माता लक्ष्मीची नावं तुम्हाला मनामध्ये पठण करायचे आहे. एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे, एक वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे आणि यानंतर माता लक्ष्मीला अगदी तळमळीने कळकळीने सांगायचं आहे की माझ्या घरातील सर्व अडचणी, आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊ दे, तुझा अखंड कृपा आशीर्वाद माझ्या कुटुंबावरती राहू दे, अशी मनोभावे मनोमन तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवायची आहे. तिजोरीमध्ये ठेवा किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा किंवा तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय आहे तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. ही पोटली ठेवायची, संपूर्ण वर्षभर ही पोटली तिथेच तुम्हाला राहून द्यायची. परत पुढच्या वर्षातील पहिल्या पौर्णिमेला ती नाणी काढून तुम्हाला परत तुम्हाला अभिमंत्रित करायची आणि अशी पोटली बनवून तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय देखील इतका अतिशय अत्यंत प्रभावशाली आहे. हा उपाय केल्याने पैसा येण्याचे मार्ग जे आहेत तर ते सर्व मार्ग मोकळे होतात आणि आपल्या घरातील गरिबी दरिद्री जी आहे तर ती दूर होते. त्याचप्रमाणे अशा सांगितल्या पद्धतीने तुम्हाला हा जो हे जे उपाय आहेत तर ते नक्की उद्या पौर्णिमेला करून बघायचे आहे. आशा करते की व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला समजलीच असेल. ज्यांना काही प्रश्न असतील, अडचण असेल, समजलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.